नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, 12 वर्षानंतर भरणारा कुंभमेळा जो प्रयागराज या ठिकाणी चालू आहे, तर हा कुंभमेळा भक्त आणि भाविकांचं आकर्षणाचं एक केंद्र बनलेलं आहे. हो, अगदी खरंच आहे, कारण या कुंभमेळ्यामध्ये सर्व साधूगण तर आहेतच, पण त्यात आकर्षण ठरलेली ती एकमेव कन्या आहे, ती म्हणजे मोनालिसा. मोनालिसाचं नाव आज जगभरात गाजत आहे, ते तिच्या केवळ रूप सौंदर्यामुळे. तिचे डोळे अगदी मनाला भावतात, तिचं सौंदर्य तर त्याहून अप्रतिम आहे आणि तिचे केस तर अगदी लांब सडक. अशी ही मोनालिसा. घारे डोळे, निळे डोळे म्हणतात ना, अगदी असे हिचे हे डोळे आहेत आणि हे डोळे अतिशय बोलके असे डोळे आहेत. अगदी डोळ्यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलेलं आहे. केवळ डोळेच बोलके आहेत असं नाही, तर तिच्या चेहऱ्यावर असलेलं ते स्माईल सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. अगदी ही तरुणीच आहे, वयाने लहानच आहे आणि ती रुद्राक्ष माळा विकते आहे. रुद्राक्ष माळा या महाकुंभ मेळामध्ये ती विकत आहे, पण माळ घेण्यापेक्षा, त्या माळा खरेदी करण्यापेक्षा, तो कुंभमेळा पाहण्यापेक्षा, त्या तीर्थाचं दर्शन घेण्यापेक्षा, स्नान करण्यापेक्षा जास्त आकर्षण निर्माण करणारी ती तरुणी आहे मोनालिसा. प्रत्येकजण तिच्या अवतीभोवती फिरत आहे, प्रत्येक व्यक्ती तिच्यासोबत फोटो काढत आहे. त्यामुळे ती सुद्धा थोडीशी तंग आलेली आहे, कारण ती असं सांगत होती की केवळ लोक फोटो काढण्यासाठी माझ्या मागे पुढे धावत आहेत, पण माळ कोणी खरेदी करत नाही आहे. त्या रुद्राक्ष माळा आहेत आणि त्याच्यामुळे माझा व्यवसाय नीट होत नाही, अशी तिची खंत आहे. मीडियावाले असेल, सर्व जणांनी तिची मुलाखत घेतलेली आहे, सर्वांनी अगदी भरभरून तिचं कौतुक केलेलं आहे. तिच्यावर व्हिडिओ होत आहेत, रील्स बनत आहेत, यूट्यूबवर सुद्धा तिची माहिती भेटत आहे. अशी ही मोनालिसा जणू अगदी हिरोईनला सुद्धा मागे पाडेल, मग ऐश्वर्या असू दे राय किंवा सोनाक्षी असू दे, अगदी सगळ्यांनाच मागे पाडेल असं हिचं सौंदर्य आहे. पहा ना, सौंदर्य असं म्हणतात की मेकअपमध्ये नाही आहे, तर सौंदर्य हे साधेपणात लपलेलं असतं. तर असं हिचं हे सौंदर्य तिच्या साधेपणात दिसत आहे. तिची नजाकत, सहज तिचं बोलणं, अगदी सहजरित्या हसणं आणि तिचे ते डोळे, डोळ्यात घातलेला तो सुरमा, अधिक डोळे तिचे त्यामुळे उठावदार दिसत आहेत. अगदी सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलेलं आहे.
पाहणा, ही मुलगी आहे, केवळ रुद्राक्ष माळा विकत आहे आणि तिचं बोलणंसुद्धा तेवढंच गोड असं आहे. मुलगी अतिशय गोड बोलत आहे, हसरी आहे आणि सर्वांचंच ते अगदी एक आकर्षणाचं जणू केंद्रच बनलेलं आहे. सगळ्यांनाच तिच्यासोबत बोलायचं आहे, सगळ्यांनाच तिच्यासोबत फोटो काढायचा आहे. म्हणजे पहा ना, डोळे मानवाला कोण कधी कुठे कसा आकर्षित करेल हे सांगू शकत नाही. मनुष्य हा सौंदर्याचा भुकेला असतो, याचं हे जिवंत उदाहरण आहे. केवळ तिचे डोळे मानवाला आकर्षित करत आहे. केवळ पुरुषच नाही तर स्त्रियासुद्धा तिच्यावर फिदा झालेले आहेत. असे तिचे ते डोळे अतिशय बोलके असे डोळे आहेत आणि डोळ्यांनीच जणू सगळ्यांना अगदी मोहरून टाकलेलं आहे, घायाळ केलेलं आहे, असे हे डोळे आहेत.